भारतरत्न आणि माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना महाराष्ट्र प्रदेश Congress च्या वतीने त्यांना आदरपूर्ण श्रद्धांजली ह्या ठिकाणी अर्पण करत Nana Patole यांनी पत्रकारांशी साधला संवाद.
सर्वप्रथम मी भारताचे रत्न आणि माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना महाराष्ट्र प्रदेश Congress च्या वतीनं त्यांना आदरपूर्वक श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि त्यांचं जे वाक्य होतं ते आज आपल्या सगळ्यांना आठवतं. प्रधानमंत्री म्हणून मी जे काम केलं ते कमकुवत होतं की कणखर होतं हे इतिहास ठरवेल, असं वाक्य प्रधानमंत्री पदाच्या वरून ते खाली उतरल्यानंतर त्यांनी बोलले होते. आज संपूर्ण देश आणि पूर्ण जग डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना श्रद्धांजली देत असताना त्यांचा जो प्रवास होता, गरिबीतून सुरुवात झाली आणि एक बुद्धिमत्तेच्या आधारावर त्यांनी या देशाच्या प्रधानमंत्री पदावर ते गेलेत आणि देशाला एक आर्थिक दिशा देण्याचं काम, आर्थिक शिस्त देण्याचं काम आणि देशाला पुढे नेण्याचं काम जे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी केलं ते आज देश आणि जग विसरू शकत नाही. आणि म्हणून आज अशा महान व्यक्तिमत्वातलं भारताचं रत्न आज आमच्यात नाही, त्याचं दुःख देशाला आहे. त्यांचं देशासाठी त्यांचं समर्पण जे होतं ते समर्पण हा देश कधी विसरणार नाही. असं हे व्यक्तिमत्व आज नाही. त्याला फक्त Congress चंच नुकसान नाही तर हे पूर्ण देशाचं नुकसान डॉक्टर मनमोहन सिंग साहेबाच्या गेल्यामुळे झालेलं आहे. असंच मी या निमित्तानं त्यांना आदरांजली व्यक्त करतो.
नाना, एखादी आठवण त्यांच्याबद्दलची तुमच्या लक्षात राहिली?
मी लोकसभेचा सदस्य म्हणून जेव्हा दोन हजार चौदामध्ये होतो त्यावेळेस फायनान्स कमिटीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेब सुद्धा होते आणि मी प्रधानमंत्री होतो म्हणून मला आता काही कमिटीला जाण्याचं, कुठं मीटिंगला, स्टँडिंग कमिटीला जाण्याची गरज नाही, असा कुठलाही हेका त्यांच्या मनात नव्हता.
फायनान्स कमिटीला आल्यानंतर ज्या काही मौलिक सूचना देशाच्या हितासाठी आणि देशाच्या शेवटच्या माणसासाठी काय करता येईल त्याच्या सूचना ते सातत्यानं द्यायच्या आहेत. आम्हाला खूप गोष्टी शिकायला त्यांच्यापासून मिळाल्या. आपण त्यांचा प्रधानमंत्र्यांचा काळ पाहिला तर त्यांनी या देशामध्ये मनरेगा असेल, शेवटच्या माणसाला दोन टाइमचं त्याच्या मेहनतीनं खाता यावं म्हणून ही एक योजना काढली. अन्न सुरक्षेचा कायदा त्यांनी आणला. विरोधकांनाही सोबत घेऊन चालणं, लोकशाहीतली दोन्ही चाकं आहेत आणि दोघांनाही घेऊन चालावं या पद्धतीची भूमिका त्यांची राहायची. आणि एका कमिटीमध्ये असल्यामुळे त्यांच्यापासून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांना कधीही आपलं स्वतःवर घमंड करण्याची प्रवृत्ती नव्हती. एक सामान्य व्यक्तिमत्व म्हणूनच ते जगलेत. आणि त्याच्यामुळे मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की आमच्या नवीन पिढीने विशेष करून सामान्यातून कसं मोठं होऊ शकतं याचं सगळ्यात सर्वोत्तम उता उदाहरण आपल्याला डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं देता येईल. ज्याप्रमाणे माजी राष्ट्रपती अब्दुल कलामजीचं उदाहरण देतो आपण, त्याचप्रमाणे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं हे उदाहरण आमच्या सगळ्या नवीन पिढीसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. आणि म्हणून त्यांच्या आठवणी खूप आहेत, शब्द अपुरे पडतात, एवढंच मी म्हणेन.
भारतीय अर्थव्यवस्थेत सकारात्मकता आणणारे नेते असून सुद्धा विरोधकांकडून सातत्यानं ऍक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर असा जाहीर उल्लेख त्यांचा केला जातो किंवा जायचा, त्याचं कारण?
आता ते सगळे पस्तावतात आहेत. ज्यांनी कालपर्यंत त्यांच्या महागाईवर टीका केली ते आज गप्प बसलेले आहेत. मी कोणाचं नाव घेणार नाही, ते तुम्ही ओळखता. माध्यमातली लोक सुद्धा त्या काळात डॉक्टर मनमोहन सिंगांना मौन मनमोहन सिंग म्हणायचे. आता त्यांचं मौन हे या देशासाठी किती महत्वाचं ठरलं आणि देश आर्थिक स्थितीकडे मजबूतीनं नेण्याचा आणि जगाला आर्थिक बलाढ्य बनवण्याचा जो संकल्प मुठभर लोकांना नाही, देशातल्या प्रत्येक माणसाला मुठभर देशाच्या प्रत्येक माणसाला श्रीमंत करण्याचं स्वप्न ज्या डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी बघितलं होतं, त्या सगळ्यांनाच आता डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांची आठवण येतात, टीका होत राहतात. आणि पण त्या टीकेला उत्तर न देता कणखरपणे देशाच्या प्रत्येक लोकांना न्याय देण्याची क्षमता असलेलं हे व्यक्तिमत्व होतं. आणि याची निवड डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांची आमच्या नेत्या सोनिया गांधींनी प्रधानमंत्री एकदा नाही दोनदा केलेली आहे. आणि देशहितासाठी काय केलं पाहिजे आणि कुठलं नेतृत्वाला संधी दिली पाहिजे हे गांधी परिवारांनी डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. देशासाठी सर्व काही हीच भूमिका गांधी परिवाराची राहिली आणि ती डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या रूपाने आपण सगळे पाहतो आहे.
पण मला त्यांच्या आर्थिक गोष्टींवरती किंवा आर्थिक धोरणांवरती किंवा महागाईच्या धोरणांवरनं दोन हजार चौदाला टीका करणारे आत्ता त्यांच्या आर्थिक धोरणे कशी सकारात्मक होती याविषयी बोलतायत.
चांगलं आहे ते. आता जे टीका करणारे लोक आज त्यांच्याबद्दलची सकारात्मक भूमिका वापरतात आहेत त्यांना धन्यवादच दिला पाहिजे. आखरी देश ज्या पद्धतीनं आर्थिक खाईमध्ये चाललेला होता आणि जे लोक सांगायचे की इनकी उम्र से भी ज़्यादा रुपया नीचे गिर गया, आज तर आपण पाहतोय की आज रुपयाची काय अवस्था झालेली आहे. आता आजच सगळ्या माध्यमावर रुपयाच्या याच्यावर भूमिका शहाऐंशी रुपयानं आज आपला रुपया खाली पडलेला आहे. त्यामुळे रुपया रडायला लागलेला आहे आणि डॉलर हसायला लागलेला आहे. ज्यावेळेस जागतिक बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाचा भाव कमी असताना जास्त असताना सुद्धा भारतातल्या जनतेला महागाईच्या समोर जाता कामा येऊ नये आणि म्हणून डिझेल, पेट्रोल आणि गॅस सारख्या वस्तू या महाग होऊ दिल्या नाहीत आणि त्याच्यातूनही काटकसर करून हा देश पुढे नेण्याचा संकल्प ज्या डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी केलेला होता ते कोणालाही विसरता येणार नाही. प्रधानमंत्रीचं पद हे देशाच्या जनतेसाठी असतं आणि लोकांसाठी ते त्याला राबवायचं असतं, हे समजावून सांगण्याचं काम डॉक्टर मनमोहन साहेबांनी केलं, म्हणून त्यांच्यावर टीका होत होती आणि टीकाकारांनी टीका केली तर त्याचा काही फरक पडत नाही. त्यांनी सांगितलं की मेरी खामोशी में ही सब जवाब है. तर म्हणून या सगळ्या विषयावर मी आज काही बोलावं असं मला वाटत नाही. कारण
नानाभाऊ, बीडच्या विषयामध्ये सत्ताधारी पक्षातले नेते, बीडच्या विषयात सत्ताधारी पक्षातलेच नेते एकमेकांवरती आरोप करायला लागले. अगदी वैयक्तिक पातळीवरती एका अभिनेत्रीचं नाव सुरेश धसांनी जोडलेलं आहे. किती गंभीर आहे घटना घडलेली आहे आणि अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप.
देवेंद्र फडणवीसाच्या मंत्रिमंडळामध्ये पासष्ट टक्के मंत्री हे डागी आहेत, मोठे मोठे गुन्हे त्यांच्यावर आहेत, मर्डरसारखे गुन्हे आहेत आणि त्याच्यामुळे नुसतं बीडमध्येच नाही तर अनेक मंत्री आज डागी आहेत. हे आपण त्यांचा रेकॉर्ड पाहिला तर तुम्हाला कळेल, आरोप नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे राज्यातलं फडणवीसाचं सरकार हे डागी सरकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
सर, भारत के पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी जब
तर आज महाराष्ट्रामध्ये दुखवटा, सर देशामध्ये
मराठी मराठी
सर, मराठी
राष्ट्रीय दुखवटा आहे, अर्ध्यावरती ध्वज उतरवलेला आहे आठ दिवसाचा राष्ट्र असताना सुद्धा महाराष्ट्रातले काही कॅबिनेट मंत्री आज आपल्या पदाचा भार स्वीकारत आहेत. संविधानिकदृष्ट्या हे योग्य आहे का? किंवा अंत्यसंस्कारही झाले नसताना?
त्याला मला मी आम्ही सुरुवातीलाच बोललो आहे की हे सरकार जनतेतून नाही, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं जे मॅजिक आहे लोकांची मतं चोरायचं त्याच्यातून आलेलं आहे. त्याच्यामुळे देशात काय चाललं, गावात काय चाललं, राज्यात काय चाललं याचं घेणं देणं नाही. ते मोठे मोठे सत्कार घेतात आहेत. एकीकडे मंत्रालयाचा फ्लॅग आपला अर्धा उतरवला गेलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सत्कार, त्यांचे आनंद उत्सव सगळे चाललेले आहेत. त्यामुळे अशा सरकारबद्दल मी फार काही बोलावं मला असं वाटत नाही. आता जिथं बेश्रमीच त्या लोकांनी घेतलेली असेल, लोकशाहीची कुठली पाळेमुळंच त्यांना माहिती नसेल, तर अशा सरकारबद्दल काय टीका करावी हा एक प्रश्न तर आता आमच्यासारख्या लोकांच्या समोर निर्माण. मला तर मी एक तुमच्या या प्रश्नाला एवढं म्हणेन की खरं तर विरोधकाकडून हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेण्यापेक्षा माध्यमांनी सरकारकडूनच उत्तर मागितली पाहिजे. हे हे माध्यमाची जबाबदारी आहे. जे सरकार चुकीनं वागत असेल त्या चुकीच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडून घेतलं पाहिजे, विरोधकाकडून घेण्याचा काय आमचा आरोप आहे, आरोप आरोप नाही, आता ही वस्तुस्थिती आहे. आणि माध्यमांनी या सरकारच्या प्रत्येक चुकीचं प्र उत्तर त्यांच्याकडून मागितलं पाहिजे आणि सरकारने एक तर प्रायश्चित्त केलं पाहिजे, दुरुस्त झालं पाहिजे. सरकार दुरुस्त व्हायला तयार नाही. बदलापूरची घटना ताजीच असताना सुद्धा काल अजून पुन्हा बदलापूरमध्ये घटना झाल्या, कल्याणमध्ये घटना झाल्यात, महाराष्ट्रामध्ये घटना होतात आहेत, महिला सुरक्षित नाही. काल आम्ही आरोप करत होतो, पण वस्तुस्थिती आज बघा की महाराष्ट्रामध्ये गुंडा राज चाललेला आहे, जंगल राज चाललेला आहे. याच्यावर काय बोलावं आता काही कळायला कारण नाही. विधानसभेत गळा फाडून आम्ही बोलायचं, जनतेमध्ये सुद्धा ही भूमिका मांडायची. मला या सरकारने सगळी हदपार केलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जंगल राज जो निर्माण झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की बीडची घटना या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला उदाहरणा सांगता येईल की मंत्रिमंडळातलेच सत्ता पक्षातलेच आमदार त्यांच्या मंत्र्यावरच आरोप करत असताना या मंत्र्यांचं स्वरूप काय हे आता स्पष्ट होते आहे. आणि म्हणून असं जंगलराज आज सरकारमध्येच निर्माण झालेलं आहे. त्या मानसिकतेचे लोक या सरकारमध्ये आहे आणि महाराष्ट्र आज भयभीत आहे, महाराष्ट्र भयभीत आहे. आणि आज मुंबईकरांचा जीव धोक्यात आलेला आहे. पूर्ण पोल्युशन मुंबईत आहे, आजार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, हॉस्पिटल मध्ये जागा नाही, डॉक्टर नाही, औषधी नाही, सगळे व्हेंटिलेटर नाही, श्वासाच्या बिमाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढल्यात. मुंबई शहरापासून ज्या ठिकाणी महाराष्ट्राची राजधानी आहे त्याच मुंबईतली लोक सुरक्षित नाही, तर गडचिरोलीसारख्या चांद्यापासून बांद्यापर्यंत लोक सुरक्षित आहे असं कसं म्हणता येईल? आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न आता सरकारलाच माध्यमाने विचारले पाहिजे, तेवढी नम्र विनंती आपल्या लोकांना.
भाऊ भाऊ दोन प्रश्न आहेत. एक पहिला की बीड परभणीच्या घटनेवर प्रकाश आंबेडकर हे देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले, हा पहिला. दुसरा प्रश्न असा आहे की परभणीत स्वतः राहुल गांधी जाऊन आलेले आहेत, तरी आता असे आरोप होतात आहेत की परभणीची घटना दाबण्यासाठी बीड प्रकरण सगळ्यांच्या तोंडात दिलं गेलं, म्हणजे सगळ्यांच्या तोंडातून बोललं गेलं.
बघा, आम्ही प्रिव्हिलेज आणायचा, हक्कभंग आणायचा निर्णय केलेला आहे. आमचं सगळे नोटीस तयार आहे. पण मुंबईत नागपूरचं हे अधिवेशन होतं, जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही घोषणा केलेली होती, जे काही परभणी आणि बीडच्या बद्दलची माहिती दिलेली होती, ती सपशेल खोटी होती. प्रोसिडिंग आम्हाला अजून मिळालेलं नाही. आपल्या यूट्यूबला विधानसभेचे आपल्याला पाहायला येतं, पण त्याला विदाऊट प्रोसिडिंग आपल्याला ते प्रिव्हिलेज टाकता येत नाही, हक्कभंग टाकता येत नाही. आम्ही त्याची वाट बघतो आहे. सोमवारी आम्हाला मिळेल अशा पद्धतीचं आम्ही सोमवारी प्रिव्हिलेज टाकू. परभणीची घटना असेल की बीडची घटना असेल, मुख्यमंत्र्यांनी खोटी माहिती महाराष्ट्राच्या विधानसभेत दिलेली आहे. पर्यायानं विधानसभेचं आणि राज्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर आम्ही प्रिव्हिलेज आणू आणि जे काय जे आयुध आहेत लोकशाहीमधले ते सगळे आयुध आम्ही त्या ठिकाणी वापरू.
पण तुम्हाला वाटते का परभणीची घटना दाबली जाते? कारण की कोणतेही नेते परभणीवर बोलताना पाहायला मिळत नाही, तेवढ्या जोमाने बीडवर बोलताना पाहायला मिळत.
दोन्ही घटना सारख्याच आहेत, दोन्ही घटनेबद्दल काही फरक नाही आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री का लपवत आहेत त्या घटना आणि आरोपीवर का कारवाई करत नाही, लोकांमध्ये का उद्रेक होऊ देतात आहेत, हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात आहे. आणि म्हणून परभणीमध्ये आम्ही स्वतः गेलेलो होतो, बीडमध्ये आमचे आम्ही अमित देशमुख यांच्याबरोबर अनेक खासदार आम्ही त्या ठिकाणी पाठवलेत आणि सगळ्या माहितीची अद्ययावत माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी सुद्धा आज बीडला जाणार होतो, पण आज ही घटना झाल्यामुळे मुद्दामून मी गेलो नाही, नाहीतर मी आज बीडमध्ये राहिलो असतो. आज आमचा Congress चा स्थापना दिवसही होता आणि मला Congress चा स्थापना दिवस तिथं साजरा करायचा होता. Congress ची निर्मिती अत्याचारी व्यवस्थेच्या विरोधात त्या काळात निर्माण झाली होती, इंग्रजाच्या अत्याचारी विरोधात. आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून जो अत्याचार सुरू झालेला आहे त्या अत्याचाराला वाचा आणि आमच्या Congress चा स्थापना दिवस मी बीडमध्ये साजरा करणार होतो, पण या घटनेमुळे मला जाता आलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे, मी मगाशी सांगितलं की महाराष्ट्रात जंगल राज चाललेला आहे आणि जनताच आता या सरकारला, या जंगल राज आणणाऱ्या सरकारला सत्तेतून बाहेर काढेल अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात.
अंजली दमानियांनी सांगितलं की जे तीन आरोपी आहेत त्या तीन जण तीन जणांची मर्डर झालेली आहे कर्नाटक बाउंड्रीवरती. तसं बघता दुसरीकडे सरपंचावरती हल्ले
मी सांगितलं महाराष्ट्राच असुरक्षित आहे, महिला सुरक्षित नाही, लोकप्रतिनिधी सुरक्षित नाही, तरुण सुरक्षित नाही. महाराष्ट्रात म्हणजे मराठी विरोधात हिंदीचं आंदोलन सुरू झालं आता मुंबई, कल्याण, डोंबिवली वगैरे मध्ये. तर आता हे सांग कोणाला सांगायचं आता काय रे? राज्याच्या ज्या डी जी आहेत त्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यामध्ये अयशस्वी झालेल्या आहेत, पण त्यांना अजून त्यांना दोन वर्षाचं एक्सटेन्शन दिलं गेलेलं आहे. आखरी सरकारला अपेक्षित आहे तसाच डी जी यांनी निर्माण केलेला आहे आणि चालतंय. आता बहुमत मिळाले, पाचशे बहुमत आहे त्यांच्याजवळ. त्यामुळे हे सरकार कुठल्या हवेत आहे कळत नाही. अजून दुसरं मी एक महत्त्वाची बातमी, मला आज खूप साऱ्या सेक्रेटरीशी माझं बोलणं झालं होतं काल पण, महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली नाही, पगारसुद्धा व्हायला आता थांबलेले आहेत. माझी मागणी आहे माझी मागणी आहे की सरकारने तातडीनं महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीवर एक श्वेतपत्रिका जाहीर करावी, जेणेकरून राज्यातली आर्थिक परिस्थिती नेमकी काय त्याचं राज्याच्या जनतेला हे अवगत झालं पाहिजे. ही मागणी आमची या ठिकाणी राहणार आहे.
लाडक्या बहिणीमुळे परिणाम झाला का? लाडक्या बहिणीमुळे परिणाम झाला का पगार आणि याच्यावरती?
अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता पद या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता
मला पहिले राज्याची आर्थिक परिस्थिती हा महत्त्वाचा भाग आहे.
लाडक्या बहिणीमुळे काय आर्थिक परिस्थिती?
हे मी म्हणतच नाही का लाडक्या बहिणीमुळे झालं की मुठभर लोकांना फायदे दिले त्याच्यामुळे झालं, म्हणून राज्य सरकारने श्वेतपत्रिका आर्थिक या स्थितीवर जारी करावी ही आमची मागणी आहे. राज्याच्या जनतेलाही राज्यातली आर्थिक परिस्थितीबद्दल अवगत करावं ही भूमिका आमची आहे.
सर, एकीकडे एकीकडे दहा वर्ष सर दहा वर्ष महायुती सरकारमध्ये आहे, मात्र गेल्या दहा महिन्यामध्ये एकट्या बीडमध्ये जवळपास पन्नास हत्या झाल्या असल्याची प्रकरणं पुढे आलेली बघायला मिळतात. तुम्हाला वाटतं की बीड जोपर्यंत सेन्सिटिव्ह आहे, त्या बीडच्या प्रकरणात तोडगा निघत नाही तोपर्यंत बीडचे पालकमंत्री हे पद जे आहे ते मुख्यमंत्र्यांना देण्यात यावं आणि बीडचे जे महत्वाचे दोन नेते आहेत म्हणजे त्यांना कुठेतरी सत्तेपासून वंचित ठेवण्यात यावं?
तुम्हाला आता मराठवाड्यातली परिस्थिती माहिती नसेल म्हणून मी सांगतोय, त्या ठिकाणी लोकांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे, लोक हत्यार घेऊन चालतात आहे, कोण कोणावर केव्हा हमले करतील अशी परिस्थिती आज आहे. फक्त बीडची परिस्थिती नाही आहे, मराठवाड्यामध्ये सगळीकडे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, अस्थिरता निर्माण झालेली आहे, लोकांमध्ये मोठा असंतोष आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते एका जिल्ह्याचे नसतात, मुख्यमंत्र्यांच्याकडे गृह खातं आहे, कंट्रोल त्यांच्याजवळ आहे. त्यामुळे त्यांनी काय करावं, त्यांना मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचं नाही ठेवायचं तो त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे कोणाला ठे त्यांनी काय करायचं, गुन्हेगारी वाढवायची असेल तर गुन्हेगार मंत्री ठेवा. मी म्हणालो होतो की दागे मंत्री त्यांच्याकडे पासष्ट टक्के आहेत, तर त्यांना गुन्हेगार मंत्री, गुन्हेगारी वाढवायची तर गुन्हेगारी मंत्री ठेवतील.
नाही, परिस्थिती एवढी गंभीर आहे, गुन्हे होत आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा वेळेला जिल्ह्याचं नेतृत्व करायला पालकमंत्री अपेक्षित आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस झालेले आहेत शपथविधी, पालकमंत्री जाहीर होत नाही.
मागच्या वेळेसही महायुतीचं जे सरकार अडीच वर्षाचं होतं, एक एक मंत्र्याकडे दहा दहा जिल्हे होते, तर त्यांना काही त्याचं घेणं देणं नाही आहे. तुम्ही फार काळजी करू नका आणि हे प्रश्न सरकारलाच विचारा, आम्हाला विचारून काय करायचं? सरकार आम्ही थोडी चालवतोय. हिंदी हिंदी
भाजपचे आमदार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर म्हणतात की हा हे राष्ट्र जे आहे असं म्हटलं जाते की शाहू फुले आंबेडकरांचे हे राज्य आहे, पण हे धोटांग आहे, हे राज्य फक्त जातीवादी आहे, असं स्वतः आता गोपीचंद पडळकर म्हणतात, जे फडणवीसांचे निकटवर्ती मानले जाते.
आता त्यांना खरं कळलेलं आहे, त्यांना आता खरं कळलेलं आहे म्हणून ते तसं बोलतात. ॲक्च्युली बीजेपी हे सेठजी भेटजीची पार्टी आहे असं म्हटलं जात होतं लहानपणी. आता पडळकरांना लक्षात आलं, त्यामुळे त्यांना शुभेच्छा.